आत्म्याला कसं आपण भक्ती मार्गाचं स्वरूप दाखवायचं आहे, ह्यासाठी काय जिंकलं पाहिजे आणि कशावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे हे भगवंताने सांगितलंय. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा गुरुवार दिनांक एकोणतीस तीन दोन हजार अठरा वेळ सात वाजून दहा मिनिटं. भक्तीमध्ये बुद्धी व मना स्थिर ठेवून क्रोधावर विजय मिळवतो अशा भक्ताचा आत्मा भक्तीमध्ये लीन होतो. बघा, बुद्धी व मना स्थिर ठेवून क्रोधावर जर आपण विजय प्राप्त केला तर अशा भक्ताचा आत्मा भक्तीमध्ये स्थिर, भक्तीमध्ये लीन होतो व परमात्म्याच्या दिशेने गतीने वाटचाल करतो. जो भक्त मन व बुद्धीमध्ये अस्थिरता ठेवतो व सदैव क्रोधामध्ये राहतो, मनामध्ये क्रोधाचे अवलोकन करतो, अशा मनुष्याचा आत्मा भक्तीमध्ये लीन होणे कठीण आहे. भक्तीमध्ये वाटचाल करीत असताना या दोन्ही तत्वास स्थिर ठेवता चांगल्या कर्माचे फळ प्राप्त होते व आत्म्यास परमानंद प्राप्त होतो. क्रोध आणि क्रोधावर विजय मिळवणं अत्यंत गरजेचं आहे. मन आणि बुद्धी स्थिर ठेवली पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा बघा, फक्त भक्तीतलं स्थिरता कशी प्राप्त करायची ह्या संदर्भातच आजच्या सगळ्या आज्ञा जवळजवळ आपल्याला यायला लागलेल्या आहेत. त्या आज्ञा गुरुवार दिनांक बारा चार दोन हजार अठरा सात वाजून अकरा मिनिटं. भक्ती मार्गामध्ये वाटचाल करीत असताना त्या भक्ताच्या बुद्धीमध्ये संयमता व शांतता व मनामध्ये संतुष्टता आहे असा भक्त मोहावरती विजय मिळवू शकतो व भक्तीमध्ये लीन होतो. याकरता गुरुभक्तीचे सामर्थ्य फार मोठे आहे. जर आपण बुद्धी संयमता शांतता जर ठेवली आणि संतुष्ट राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे तर आपण मोहावर विजय विजय मिळवू शकतोय. आपल्याला किती जरी मिळलं आणि मग जर आपलं असंतुष्टीत असेल तर परमेश्वर प्राप्ती एवढी सोपी नाही. कशात बी हाय त्यात समाधान मानून ज्यावेळी परमेश्वराच्या भक्तीवर वाटचाल करतो त्यावेळी मात्र आपण गुरूंचं सामर्थ्य आपल्याला मिळतंय. आज मोराळ क्षेत्र बघताय, शून्यातनं विश्वाची निर्मिती व्हायसारखंच केलंय. अत्यंत खडतर परीक्षा असं कुठल्याही ठिकाणी झाले असतील असं आम्हाला काय वाटत नाही, पण एवढ्या परीक्षेतनं माऊली शून्य सुद्धा म्हणता येत नाही का तर त्याच्या खालचं होतं हे क्षेत्र. पण भगवंताने आज सगळ्यात हायेस्ट करायचं ठरवलंय आणि हे तुम्ही सगळेजण बघू शकता. त्यामुळं फक्त आपण मनात संतुष्ट ठेवले पाहिजे आणि मोहार विजय मिळवायला आपण शिकलं पाहिजे. त्यावेळी याकरता गुरुभक्तीचे सामर्थ्य फार मोठे आहे आणि त्यात आपल्याला गुरुभक्तीचं सामर्थ्याची साथ लाभते.
जो भक्त अतिमोहाच्या नादी लागून अधिक प्रमाणात त्याच्यावरती आसक्ती ठेवतो तो मोह त्याच्या विनाशाचे कारण होते. बघा, जर भक्ती करायला लागली की मला हे मिळावं, मला ते मिळावं, मला अमकं पाहिजे तमकं पाहिजे, आणि ह्या गोष्टी बी परमेश्वर पूर्ण करतील, पण त्या जर मिळाल्या तर ही भौतिक सुख जे आहे ते विनाशाचं कारण आहे. ह्या गोष्टी बी आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला लागतंय काय आणि आपल्याला गरज काय आहे, गरजेपेक्षा जे जास्त होईल ते विष म्हणून सांगितलेलं आहे. कुठलीही गोष्ट असू द्या, आज जनरल जीवनात सुद्धा आपल्याला म्हणतोय अति तिथं माती, ह्या गोष्टी अध्यात्मात सुद्धा लागू होते. त्या किती घ्यायचं ह्याला काहीतरी जीवनात टार्गेट ठेवा आपण, आणि ज्यावेळी आपण टार्गेट ठेवून चालू भक्ती करू त्यावेळी टार्गेट संपल्यानंतर मात्र भक्तीत लीन राहायला शिकलं पाहिजे. ह्या गोष्टी बी महत्वाच्या आहेत त्या. बघा, भगवंताने अनेकदा काय सांगितलंय की हे आपल्याला अत्यंत धोक्याची सूचना दिलेली आहे भगवंतानी, आणि ह्याचा विचार केला पाहिजे प्रत्येक माणसानं आणि प्रत्येक मनुष्यानं.